नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गेल्या आठवड्यात जैन समुदायाचे तीर्थंकर भगवान श्री पार्श्वनाथ प्रभूजी यांचे मुंबईत विलेपार्ले येथील मंदिर अतिक्रमण विभागाद्वारे बेकायदेशीरपणे तोडण्याचे आणि प्रतिमा खंडित करण्याचे अमानवीय कृत्य करण्यात आले. यामुळे जैन समाजामध्ये संतापाची लाट निर्माण झाली. यावर संतप्त झालेल्या जैन समुदायातर्फे पुणे सकल जैनच्या वतीने तीव्र निषेध करत धरणं आंदोलन पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आले. यासाठी हजारोंच्या संख्येनं जैन समुदाय सहभागी झाला होता. यावेळेस अभय छाजेड यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे की, महानगरपालिकेने एका हॉटेल व्यवसायासाठी भगवान पार्श्वनाथ मंदिर पाडले, हा अत्यंत मोठा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे. जैन समाजाच्या आस्थेला मोठा धक्का बसला आहे. जैन समाज केस कोर्टामध्ये चालू असताना सुद्धा महानगरपालिका आणि पोलीस मिळून मंदिर पाडायला येत आहे. कोर्टाने स्थगिती दिली आहे. असे असताना यांनी अचानक येऊन मंदिर पाडणे यामागे नक्कीच कोणाचा तरी मोठा राज्यकर्ता उभा आहे, याशिवाय हे घडत नाही, असा आरोप त्यांनी यावेळेस केला. आणि ते पुढे बोलताना म्हणाले, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होऊन त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा गुन्हा दाखल करावा. यावेळी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देताना मंदिर बांधण्याची परवानगी द्या अशी मागणी यावेळी सकल जैन समाजातर्फे करण्यात आली. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
नगरपालिकेनं एका हॉटेल व्यावसायिकासाठी भगवान पार्श्वनाथाचं मंदिर पाडलं आणि अत्यंत विचित्र पद्धतीनं ही कारवाई झाली. आदल्या दिवशी रात्री नोटीस देतात, दुसऱ्या दिवशी सकाळी बुलडोजर घेऊन येतात. मला यामध्ये स्पष्ट सांगायचं की हा एक अत्यंत मोठा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे. जैन समाजाच्या आस्थेला धक्का बसलेला आहे आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी पाडायला पोलीस खातं येतं, महानगरपालिका येते, केस कोर्टामध्ये चाललेली आहे, स्थगिती दिलेली आहे. असं असताना अचानक येणं आणि पाडणं, मला असं वाटतं की कोणीतरी मोठा राज्यकर्ता याच्या पाठीमागे असल्याशिवाय हे घडत नाही. तर म्हणून आमची मागणी आहे, भगवान पार्श्वनाथाचं मंदिर जे आमच्या आस्थेचं स्थान आहे ते पुन्हा बांधण्याची आम्हाला तातडीनं परवानगी द्यावी. आम्हाला पैसे मागत नाही आम्ही. आणि हा काही जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, एका अधिकाऱ्याला सस्पेंड करून त्या ठिकाणी कोणावर तरी तुम्ही राग काढू नका. जे कोणी त्याला जबाबदार आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि भ्रष्टाचाराचा गुन्हा दाखल झाला.
आपण नेमकं आता कलेक्टरांकडे गेलतात, त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
आम्हाला सांगितलं की जे आहे तुमच्या, आम्ही ज्या मागण्या मागितल्या की आम्हाला मंदिर बांधण्यासाठी परवानगी द्या, ते म्हटले आम्ही राज्य शासनाकडे
प्रोसिजर प्रमाणे करून
आपलं आता पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल आता त्या ठिकाणी आम्ही सर, शासनाची वाट बघतोय काय म्हणतात ते. अजूनपर्यंत जबाबदार राज्यकर्त्यांचं काही त्या ठिकाणी स्टेटमेंट आलेलं नाही.
ही जी मंदिरावर कारवाई झाली आहे ती तुमचा पोलीस आणि BMC यांनी मिळीभगत आहे का यांची?
100% मी तेच सांगतो ना,
नाही, त्याच्या मागं कुणाची तरी अदृश्य शक्ती आहे,
कोणाची तरी अदृश्य शक्ती असले.
राजकीय पक्ष
हे बघा, मी महानगरपालिकेत 25 वर्ष काय नगरसेवक, मंदिर पाडायचं, मस्जिद पाडायचं किंवा हिंदूचं मंदिर पाडायचं, ठीक आहे, असं सहजासहजी होत कुठेतरी डेलिब्रेशन होतात, कुठे चर्चा होते.
त्यामुळे त्यांना दोषी धरता येणार. आता मिलिंद फडे,
आणि पोलीस खातं तुम्हाला सांगतो सहजासहजी याला मान्यता देत नाही. या अर्थी कोणीतरी सांगितलं तरच पोलीस खात्याने मान्यता दिली.
वरद असते कोणाचं?
यातून कुठल्या जातीयवादाचा वगैरे प्रकार होत आहे किंवा त्याला भडकावून दिलं जात आहे असं काही वाटतं का?
जातीयवादाचं नाही, पण अल्पसंख्याकांवर अशा प्रकारचे अन्याय होणं चुकीचं आहे, हे आमचं स्पष्ट
आपले अल्पसंख्याक विभागाला आपली काय मागणी आहे?
मागणी आम्ही सांगितली ना, आमचं मंदिर पुन्हा बांधायची परवानगी द्या.
आता एक यांचं घ्या, मिलिंद फडे. जो प्रकार घडला त्या संदर्भात सगळीकडे जो जनक्षोभ उमटलेला आहे जैन समाजामध्ये, ठिकठिकाणी निदर्शनं होत आहेत, धरणे आंदोलन होत आहेत. त्याचप्रमाणे पुण्यातली लोकांनी जय हे भारत
1 थोडंसं पाठीमागे. 1
आजचा जो नियोजित धरणे धरण्याचा कार्यक्रम,
एक मिनिट.
1 2 3 स्टार्ट.
आज जो धरणे धरण्याचा नियोजित कार्यक्रम होता त्याप्रमाणे पुण्यातील सर्व जैन समाज कलेक्टर कचेरीसमोर जमला आणि सकाळपासून या ठिकाणी समाज एकत्रित होत होता. समाजाच्या भावना, समाजाचा जो क्षोभ आहे त्याचं एक निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतिनिधी ज्योती कदम यांना दिलेलं आहे आणि या समाजाच्या मागण्या शासनाच्या पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
2 2 3.
मुख्यतः आपण जाणताच की हा समाज कुठल्याही आंदोलनामध्ये कधी भाग घेत नाही. हा शांतताप्रिय समाज आहे. हा कधी कुठल्या मागण्यांसाठी, कधी रस्त्यावर जाळपोळ करण्यासाठी किंवा कधी कुणाच्या अडवणूक रस्ता रोकामध्ये असल्या कुठल्याही बाबींमध्ये भाग घेत नाही. हा शांतताप्रिय समाज आहे. ज्यावेळेस समाजामध्ये आपत्ती घडते त्यावेळेस सर्वात आधी धावून जाणारा हा समाज आहे. माणुसकी, मानवता मानणारा जैन धर्म आहे, त्यामुळे सर्वांना मदत करत असतो. परंतु अशा पद्धतीनं मंदिर पाडून या समाजाच्या भावनांना जो एक मोठा तडा गेलेला आहे आणि त्याचा क्षोभ आपण आजूबाजूला पाहतात. लोक खूप चिडलेले आहेत, कारण कधी कुणाच्या अध्यात मध्यात न पडणारा एक शांतताप्रिय समाज याला एक डिवचण्याचं एक प्रकारचं काम करण्यात आलेलं आहे आणि ते सुद्धा एखाद्या हॉटेलच्या मालकाला हाताशी धरून, तर त्यामुळं संपूर्ण देशभर याचा भयंकर असा संताप व्यक्त होत आहे आणि म्हणून पुण्यातील सर्व समाज या ठिकाणी आज एकवटलेला आहे. एवढं प्रचंड ऊन असून सुद्धा समाज आजही या ठिकाणी थांबलेला आहे, यावरून तुम्ही त्यांचा क्षोभ समजू शकता. आणि त्यामुळं याचं एक निवेदन आम्ही शासनाला देण्यामुळं शासनाचे प्रतिनिधी या ठिकाणी ज्योती कदम यांना दिलेलं आहे आणि त्याची आम्ही दखल घेऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आता माझ्यानंतर आमचे बरोबर असणारे.
पर मोर्चे निकल रहे हैं और हमारे पूना में हमने ठिया आंदोलन किया. आज ठिया आंदोलन में हजारों हमारे जैन समाज के अनुयायी आए और उन्होंने अपना मनोगत व्यक्त किया, उन्होंने अपनी भावनाएं व्यक्त की कि हमारे साथ में जो भी बातें हो रही है वो बहुत गलत है. एक मंदिर टूटना तो तोड़ना एक बहुत गंदी बात है, गलत बात है. साथ ही साथ गए कई सालों से हम देख रहे हैं कि हमारे समाज के, हमारे जैन धर्म के जितने तीर्थ है, हमारे जो गुरु महाराज है, साधु साधु जो पैदल विहार करते हैं, पैदल चलते हैं, उनको रास्ते में कहीं ना कहीं अपघात होते हैं, उन पर हल्ले होते हैं, अचानक कोई भी आके उन पर अटैक करता है और ये बातें उनकी वजह से हम लोग बहुत क्रोधित है. और साथ ही साथ हमारे तीर्थों पे अतिक्रमण हो रहे हैं, ये क्या लगा है, ये इसके पीछे न जाने कौन से लोग हाथ ये काम कर रहे हैं, लेकिन ये बहुत गलत बात है, गंदी बात है. हमारी ये जो भावना है, ये भावनाएं हम हमारे भारत के पंतप्रधान तक पहुंचाना चाहते हैं कि हमारे समाज के साथ में, हमारे जैन धर्म के साथ में जो ये व्यवहार हो रहा है वो बहुत गलत है और ये गलत व्यवहार कहीं ना कहीं रुकना चाहिए. इसके लिए हमने आज यहाँ पर ये आंदोलन किया था. बस इतना ही कहना चाहता हूँ.
और खाली विले पार्ले का मंदिर तोड़ा नहीं, मध्य प्रदेश में सागर जिले में एक मंदिर में जाके मूर्ति तोड़ी है,
धन्यवाद.
क्या इसके बाद आपकी अगला क्या पाऊल है आपका?
मूर्ति भंग की है.
नहीं, हमारा ये कदम है कि हम लोग अभी हमारे पूरे भारत भर के जितने भी हमारे जो ट्रस्टी जो है सकल संघ के चारों संप्रदाय के सब इकट्ठे होने वाले हैं. एक हमारी रूपरेखा तैयार करने वाले हैं कि हमने किस दिशा में जाना है, उसके बारे में हमने बहुत गंभीरता से सोचना पड़ेगा. हमने आज तक जिनके साथ में सहयोग किया वही लोग हमारे साथ में अगर उठते रहेंगे तो हमको निश्चित ही सोचना पड़ेगा.
जो अल्पसंख्यक आयोग है उसके ऊपर आपकी क्या राय है?
अल्पसंख्यक आयोग की तरफ से हमको हमेशा अच्छा ही सपोर्ट मिला है. अभी इसके बाद में ये जो घटना घटी है, ये घटना की वजह से निश्चित ही उनको इसके बारे में सोचना पड़ेगा. आयोग जो भी निर्णय लेगा वो निर्णय के मुताबिक हम चलेंगे.
तर
और जैन धर्म का ही नहीं, अल्पसंख्यक आयोग का काम यह है कि
प्रमुख मांग क्या क्या है?
प्रमुख एक ही बात है, मंदिर की जो घटना घटी है वो निश्चित ही है.
कोई भी अल्पसंख्यक समाज हो, हिंदुस्तान के सभी अल्पसंख्यक समाज को.
अब तक इसके ऊपर चीफ मिनिस्टर ने कोई भाष्य नहीं किया, इसके ऊपर आप क्या बोलोगे, क्या कहेंगे उनको?
नहीं, पंतप्रधान सॉरी मुख्यमंत्री जी और दोनों उप मुख्यमंत्री, इन दोनों के पास हमारे निवेदन में गए, हमने हाथों हाथ उनको जाके दिए है, उनको कहा कि हमारे साथ में ये घटना घटी है, इसके बारे में आप सोचिए. तो उन्होंने कहा हम ये अच्छा विचार करूँ, तो विचार करेंगे, कभी करेंगे मालूम नहीं, अभी तक उनके पास से कोई भी निर्देशन आया नहीं.
और मैं अल्पसंख्यक समाज के बारे में बोलना चाहता हूँ कि अल्पसंख्यक समाज की जिम्मेदारी है कि अल्पसंख्यक समाज के ऊपर अन्याय ना हो. खाली जैन नहीं है, जितना भी अल्पसंख्यक समाज है उसको संरक्षण मिलना चाहिए जो हमें डेमोक्रेसी ने दिया है. तो वो डेमोक्रेसी का जो अधिकार है, इसीलिए आज हम यहाँ पर आए हुए हैं और हमारी बातें रख रहे हैं. तो खाली ये जैनों के लिए नहीं है, हर अल्पसंख्यक समाज को यहाँ पर संरक्षण मिलना चाहिए क्योंकि वो अल्प है और ये शासन की नैतिक जिम्मेदारी है.
धन्यवाद.